Beed प्रकरणावर Valmik Karad आणि सरकार यांच्यातील तडजोडीवर Uttam Jankar यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांनी या प्रकरणातील सरकारच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले असून तडजोड ही परिस्थिती सुधारण्याची योग्य पद्धत नाही असे त्यांनी सांगितले. सरकारने ठोस निर्णय घेऊन जनतेच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात असे जानकर यांनी ठामपणे मत मांडले. बीड प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा तिढा निर्माण झाला असून या विषयावर विविध नेत्यांच्या प्रतिक्रियांनी चर्चेला उधाण आले आहे.
सरकारचा हात असल्याशिवाय ही गुंडगिरी या राज्यामध्ये सुरूच राहू शकत नाही. नाहीतर गुंडाला लोक रस्त्यावर ताणून मारतील. सरकारचा हात आहे, पोलिसांचा हात आहे. आणि म्हणून ज्या वेळेपासून वाल्मिकला पकडलंय, माझं मत आहे की सरकार आणि त्याच्यामध्ये तडजोडी झाल्या. त्यांचं ठरलं की बाबा कोणत्याही परिस्थितीमध्ये तुझ्यावर कुठल्याही प्रकारची आम्ही कारवाई करणार नाही, तू पत्ते खेळ, पलंग आण, असं ह्यांचं ठरवून या ठिकाणी तो पोलिसांना शरण आलेला आहे.